मंडळी नमस्कार. आज मी हा व्हिडिओ खूप दुःखाने करतोय. अखंड महाराष्ट्राचा लाडका बैल, फक्त महाराष्ट्रातच नाही तर देशविदेशात ज्याची शर्यत पाहिली जाते, 14 देशांपर्यंत ज्याचं नाव पोहोचलेलं आहे, तो म्हणजे बकासूर. मित्रांनो, पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात एका व्यक्तीने बकासूरबद्दल अत्यंत चुकीचे शब्द वापरले. कदाचित त्या व्यक्तीला ते बोलताना वाईट वाटलं नसेल, पण त्यांना बकासूरचा इतिहास माहिती नव्हता का? बोलताना किमान 10 वेळा विचार करायला हवा होता. बकासूर हा साधा बैल नाही. 4-5 वर्षे सातत्याने पळणारा, कायम गुलालात राहणारा, ज्याचा रेकॉर्ड तो स्वतःच मोडू शकतो असा हा बैलगाडा क्षेत्रातील देव आहे. खेळामध्ये हार जीत होतच असते. बकासूर हरलाही आहे, पण कधीही त्याच्यावर एवढे वाईट शब्द वापरले गेले नाहीत. आज सोशल मीडियाचं जग आहे. यूट्यूबमुळे संपूर्ण महाराष्ट्र शर्यत पाहतोय. मित्रांनो, मी स्वतः त्या मैदानात होतो. सगळं ऐकलं, सगळं सहन केलं. बकासूरसाठी आम्ही मारही सहन केला, कारण तो आमच्यासाठी देव आहे. आज कोकण, कोल्हापूर, बेळगाव, जालना, छत्रपती संभाजीनगर अशा अनेक ठिकाणाहून मला फोन येत आहेत की त्या व्यक्तीने माफी मागितली का? आणि दुर्दैवाने अजून माफी मागितलेली नाही. माझी त्या व्यक्तीला नम्र विनंती आहे, भावनेच्या भरात शब्द गेले असतील, पण आता माफी मागा. बकासूरची माफी मागा, संपूर्ण महाराष्ट्राची माफी मागा. एक छोटासा व्हिडिओ करा आणि सांगा, माझ्याकडून चूक झाली, मी दिलगिरी व्यक्त करतो. मित्रांनो, महाराष्ट्र मोठ्या मनाचा आहे. माफी मागितली तर नक्कीच माफ करेल. शेवटी एवढंच म्हणतो, एक पराभव बकासूरचं नाव संपवत नाही आणि संपवूही शकत नाही. तो आहे आणि कायम राहणार अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर. मी एक छोटासा यूट्यूबर आहे, एक बकासूर फॅन आहे आणि माझं एवढंच म्हणणं आहे, कोणत्याच बैलाबद्दल वाईट शब्द वापरू नका. जय बकासूर.